लग्नानंतर जोडीदार चिडचिडा का होतो? मित्रांनो, शादी का लड्डू ही एक अशी गोष्ट आहे की जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए असं म्हटलं जातं. लग्नाच्या सुरुवातीला सगळं कसं अगदी छान छान वाटतं. गोडी गुलाबीचे दिवस, एकमेकांना भेटण्यासाठी भरपूर वेळ असतो. पण प्रेम बहरण्याचे हे दिवस कसे भुरकन उडून जातात आणि मग हळूहळू घराची, नात्यांची, पैशाची जबाबदारी वाढायला लागते. त्यामुळे दोघांच्याही मनावरचा ताणही वाढतो. हा ताण अनेकदा चिडचिडीतून बाहेर पडतो. कधीकधी व्यक्तीला स्वतःलाच कळत नाही की तो का चिडतोय. दोघांच्या डोक्यात खूप गोष्टी फिरत असतात. घर, नोकरी, कुटुंब, मुलं, पैसे सगळंच त्याला जड वाटू लागतं किंवा एकदम अंगावर आल्यासारखं वाटू लागतं आणि तो त्रास जवळच्या व्यक्तीवरच चिडचिडीच्या रूपात बाहेर येऊ लागतो, कारण त्यांना तो आपलं समजतो. कधीकधी संवाद नीट न होताही चिडचिड वाढते. कधी थकवा प्रचंड असतो, पण त्याला समजून घेणारं कुणी नसतं आणि मग अगदी छोटं कारणही मोठं भांडण होण्यासाठी पुरेसं ठरतं. मित्रांनो, असं नेमकं काय होतं की लग्नानंतर आपला गोडी गुलाबीने वागणारा जोडीदार चिडचिडा होतो? चला जाणून घेऊया. 1. लग्नानंतर जबाबदाऱ्या वाढतात. लग्नानंतर जबाबदाऱ्या दुप्पट होतात. एकट्याचं आयुष्य असताना जे काही सहज झालेलं असतं ते आता विचार करून करावं लागतं. घर चालवणं, नोकरी सांभाळणं, दोन्ही बाजूंच्या कुटुंबाचा विचार करणं सगळंच एकमेकांच्या डोक्यात असतं. त्याला वाटतं की सगळं माझ्यावर पडलं आहे, तर तिला वाटतं दिवसभर काम, मग घरच्यांचं म्हणणं, त्यांच्या अपेक्षा याचा ताण सहन होत नाही. त्यामुळे दोघांची मानसिक ऊर्जा कमी होते. ऊर्जा कमी झाली की माणूस लहान सहान गोष्टींवरही पटकन चिडतो. त्यांना चिडचिड करायची नसते, पण मेंदू थकलेला असतो. अशावेळी एकमेकांना थोडा आधार, थोडं समजून घेणं हवं असतं. पण त्याला वाटतं की कुणाला आपल्या समस्या कळत नाहीत आणि तिला वाटतं हा मला समजूनच घेत नाही. ही जाणीवही चिडचिड वाढवते. तो ओरडतो, ती वैतागते, आतून दोघेही त्रासलेले असतात. अशावेळी थोडं समजुतीने घेणं आलं. आता हा आयुष्यातील महत्त्वाचा बदल आहे हे स्वीकारणं आणि त्यानुसार मेहनत करावी लागणार हे लवकरात लवकर समजून घेणं महत्त्वाचं आहे. 2. आर्थिक तणाव. आजच्या काळात खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असतं. महागाईमुळे पैसे सांभाळणं कठीण झालंय. हातात पगार आला तरी आठवड्याभरात निम्मे पैसे जातात. नुसतं बाजारात गेलं तर 500 रुपयांची नोट कुठे निघून जाते हे कळत नाही आणि पिशवीत सामान पाहिलं तर हे एवढंसं. आपला पगार, त्यात घर, मुलं, औषधं, वीज, किराणा, मुलांच्या फीचे पैसे, कपडे हे सगळं जमवणं आजच्या महागाईच्या काळात खूप अवघड झालं आहे.
माणसाला आयुष्यात सगळी सोंगं करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. पैशाची कमी या भीतीतून मनात असुरक्षितता तयार होते. उद्या काही झालं तर हा प्रश्न सतत डोक्यात फिरत असतो. ही असुरक्षितता माणसाला चिडचिडी बनवते. जोडीदाराने काही साधी मागणी केली तरी त्याला ते मोठं वाटतं, कारण तो आधीच पैशाच्या ताणात असतो. कधीकधी एक छोटा अनपेक्षित खर्चही त्याला घाबरवतो. तो चिडतो, पण चिडण्यामागे राग नसतो तर भीती असते. मी पुरेसा सक्षम आहे का हा प्रश्न त्याला खात असतो. ही भीती शब्दात दिसत नाही, पण चिडचिडीतून बाहेर पडते. तिला वाटत राहतं, हा नेहमी पैशांसाठी कटकट करतो, मग तीही वैतागते. अशावेळी संसाराची गाडी दोघांनी मिळून सांभाळायची असते. त्याने सारखी चिडचिड करून काही होणार नाही हे समजून घ्यावे. आपले अंथरूण पाहून पाय पसरावेत आणि तिनेही काहीतरी काम किंवा एखादी नोकरी करून संसाराला हातभार लावावा, जेणेकरून तिचीही हौसमौस पुरवली जाईल आणि घराला हातभारही लागेल. 3. वय वाढत जातं आणि थकवाही वाढतो. वय कोणाला सोडत नाही मित्रांनो. आधी खूप ऊर्जावान असणारे आपण आता हळूहळू थकू लागतो. या थकव्यापेक्षा धोकादायक काही नाही. दिवसभराची धावपळ, कामातलं टेन्शन, घरातल्या जबाबदाऱ्या यामुळे शरीर थकून जातं. थकवा वाढला की मनाला शांत राहणं कठीण जातं. जोडीदार बोलला तरी ते बोलणं त्रासदायक वाटतं. नको त्या गोष्टी त्रास देऊ लागतात. काही लोकांना झोपही नीट येत नाही. झोप नसली तर मन आणखी अस्थिर होतं. थोडं बसून राहायला, श्वास घ्यायला, शांत व्हायला वेळ मिळेनासा होतो आणि मग छोट्या गोष्टीही मोठ्या समस्या वाटू लागतात. घरात आवाज आला तरी राग येतो. मूल मोठ्याने बोललं तरी चिडचिड होते. कोणी प्रश्न विचारला तरीही राग येतो. मित्रांनो, हे आपलं खरं रूप नसतं. हा आपल्या आतील थकलेला, त्रासलेला जोडीदार बोलत असतो. त्याला फक्त थोडी विश्रांती पुरेशी आहे. त्याचं मन शांत झालं की तो पुन्हा पूर्वीसारखा होतो. म्हणून रहाटाला जुंपलेल्या बैलासारखं काम करू नका. पती आणि पत्नी दोघांनाही रोजच्या धावपळीत स्वतःसाठी वेळ काढून विश्रांती घेण्याची गरज आहे. 4. संवाद कमी होतो. नात्यात संवाद खूप महत्त्वाचा असतो. सुरुवातीला दोघेही एकमेकांशी खूप बोलतात, अगदी गुलूगुलू गप्पा करतात. पण लग्नानंतर नाती जपणे, घरकाम, बाहेरची कामं, सासू सासरे, नातीगोती सांभाळणे या सर्वात नवरा बायकोच्या मधील गप्पा कमी होतात. एकमेकांच्या भावना जाणून घ्यायला वेळच मिळत नाही. कधी काही बोलायचं असतं पण वेळ नसल्याने आणि तसं वातावरण नसल्याने ते मनातच राहतं. ही मनातली साचलेली गोष्ट चिडचिड बनत जाते. तो काही सांगतोय पण तुम्हाला दुसरंच ऐकू येतं. ती काही बोलते पण तुमचं लक्ष मोबाईलमध्ये. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे, गैरसमजांमुळे मनात दुरावा वाढतो. दुरावा वाढला की चिडचिड वाढते. कधी त्याला तुमच्याकडून फक्त दोन शब्द हवे असतात, पण तुम्ही व्यक्त झाला नाही तर त्याला आतून रिकामं पण जाणवू लागतं ती सुद्धा वैतागू लागते. संवाद कमी झाला की प्रेम कमी होतं. म्हणून माझ्या मित्रमैत्रिणींनो, वेळ काढून 10 मिनटं का होईना एकमेकांशी छान बोला. 5. अपेक्षा पूर्ण न होणे. प्रत्येक व्यक्तीच्या काही भावनिक अपेक्षा असतात. ती मला समजेल, तो मला आधार देईल, तो माझ्यासाठी वेळ काढेल, अशा अगदी छोट्या अपेक्षा. या अपेक्षा पूर्ण झाल्या की मन खुश होतं. लग्नाआधी माझ्या सर्व अपेक्षा पूर्ण करणारा किंवा करणारी आता मात्र माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करते असं जोडीदाराला वाटू लागतं. आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की मनात नाराजी निर्माण होते. ही नाराजी व्यक्त होत नाही, पण चिडचिडीतून बाहेर पडते. कधी जोडीदाराला वाटतं की तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता आहात, कधी त्याला वाटतं की त्याला महत्त्व देत नाही आहात. ही भावना मनात खोलवर जाऊन बसते. नात्यात एकमेकांविषयीच्या अपेक्षा बोलून सांगितल्या तर गैरसमज कमी होतात, पण लोक बोलत नाहीत आणि म्हणूनच चिडचिड वाढते. 6. कामात इतकं गुंतून जाणं की स्वतःसाठी अजिबात वेळच नसणं. लग्नाआधी प्रत्येक जोडीदार स्वतःवर पूर्ण लक्ष देत असतो. ती स्वतःची काळजी घेते, स्वतःला टापटीप ठेवते, तोही व्यायाम करतो, शरीर फिट ठेवतो. मात्र लग्नानंतर स्वतःसाठी वेळ काढणं दोघांनाही कठीण होतं. किंबहुना ते दोघंही त्या गोष्टीला महत्त्वच देत नाही. दोघांनाही असं वाटतं, आता कशाला पाहिजेत या गोष्टी. दिवसभर घर, काम, नाते, जबाबदाऱ्या यात दोघंही अडकून जातात. तुम्हाला स्वतःशी बोलायला सुद्धा वेळ असतो का? विचारून पहा बरं एकदा स्वतःला. माणूस जेव्हा स्वतःसाठी काही करत नाही ना, स्वतःच्या शरीराला जेव्हा तो नीट ठेवू शकत नाही ना, तेव्हा तो आतून हळूहळू बेचैन होतो. त्याला स्वतःचं आयुष्य हातातून निसटतंय की काय असं वाटू लागतं. काहीतरी चुकतंय हे जाणवतं, पण कळतं पण वळत नाही अशी अवस्था होते. ही बेचैनी चिडचिड बनते. त्याला वेळ नाही म्हणून त्याचा मूड नेहमीच बिघडलेला असतो. तिलाही छंद, आवड, आराम मिळत नाही, त्यामुळे ती देखील आतून चिडचिडी होत जाते. दोघांनाही स्वतःला हरवल्यासारखं वाटत राहतं. म्हणूनच माझ्या मित्रांनो, थोडा वेळ स्वतःसाठी द्या. स्वतःला आरशात पहा आणि विचारा की तुला नक्की काय हवं आहे, त्यासाठी तुला काय करावं लागेल. आपोआप मार्ग सापडेल. थोडा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. 7. कुटुंबातील दडपण. लग्नाआधी राजाराणी म्हणून फिरणारे दोघं जेव्हा एकत्र कुटुंबात प्रवेश करतात तेव्हा दोन्ही कुटुंबांच्या त्यांच्याकडून काही अपेक्षा असतात. कधी सासू सासरे काही बोलतात, कधी माहेरचे काही म्हणतात. यामुळे त्यांना या अपेक्षांच्या ओझ्याखाली दडपून गेल्यासारखं वाटतं. स्त्रीला हा त्रास जास्त भोगावा लागतो. घरातल्या सर्वांना खुश ठेवायचं, कामात संतुलन साधायचं हे तिला सुरुवातीला खूप अवघड जातं. कधीकधी तर वयाच्या अगदी मोठ्या टप्प्यापर्यंत हा त्रास कमी होतच नाही.
तर त्यालाही पती म्हणून, मुलगा म्हणून घरात दोन्ही स्त्रियांना सांभाळताना दमछाक होऊ शकते. याच ताणातून दोघेही चिडचिडे बनू शकतात. कुटुंबातील बोलणी, अपेक्षा, परंपरा हे सगळं डोक्यात घर करून बसतं. या दडपणामुळे दोघांचा मूड परत परत बिघडतो. पण मित्रांनो, लग्न म्हणजे फक्त दोन जीवांचा नाही तर दोन कुटुंबांचाही मेळ असतो. दोघांनाही एकमेकांचे कुटुंब सांभाळूनच संसार करायचा असतो. त्यामुळे चिडचिड न करता कसं सामंजस्याने सारं पेलता येईल याचा विचार करून संसार करणं गरजेचं आहे. 8. नात्यातील अंतर. लग्नामध्ये सुरुवातीला प्रेम, लाड, काळजी खूप असते, पण हळूहळू जशी वेळ जाऊ लागते ही जवळीक कमी होते. एकमेकांना वेळ देणं कमी होतं. शारीरिक जवळीकही कमी होऊ लागते. आधी तुमचा स्पर्श, तुमचं बोलणं, तुमचं लक्ष हे सगळं त्याला हवं असतं, पण या ना त्या कारणाने हे सारंच कमी होऊ लागतं. खरं तर माणूस प्रेमासाठी तहानलेला असतो. ते कमी मिळालं की तो चिडचिडा बनतो. त्याला इच्छेने नाही तर रिकामेपणाने चिडचिड येते. नात्यातलं अंतर कमी करा मित्रांनो, मग चिडचिड आपोआप कमी होईल. प्रेम आणि समजून घेणं हेच खरं औषध आहे. 9. सततची तुलना. तो असं करतो, तू का करत नाहीस, असं ऐकलं की कोणाचंही मन दुखतं. तुलना माणसाला लहान बनवते, एकमेकांचा आत्मविश्वास कमी करते. त्याला वाटतं की तुमच्या मनात त्याची किंमत नाही, तर तिला वाटतं की हा मला समजूनच घेत नाही. ही भावना आतून टोचत राहते. तो स्वतःला कमी समजायला लागतो आणि ती स्वतःला किंमत देणंच कमी करते. मनात राग येतो, दुःख वाढतं. तुलना नातं कमजोर करते. जोडीदाराला कौतुक हवं असतं. कुणाशी तुलना करणं नातं कमजोर बनवते. म्हणून एकमेकांना प्रोत्साहन द्या, कौतुक करा की बघा नातं कसं पुन्हा खुलू लागतं. 10. एकमेकांच्या भावनाच व्यक्त न करणे. एखादा माणूस बोलत नाही म्हणून त्याला काहीच वाटत नाही असं नसतं. कधी तो खूप दुखावलेला असतो पण सांगू शकत नाही. पुरुष समाज मला कमकुवत म्हणेल या भीतीने भावनाच दाबून टाकतात. दबलेल्या भावना त्यांना आतून जाळत राहतात. त्याला तुमच्याशी बोलायचं असतं पण कसं बोलायचं हेच सुचत नसतं. मग तो शांत राहू लागतो. शांत राहिला की तुम्हाला वाटतं की तो दूर जातोय. हेच अंतर मनात ताण निर्माण करतं. बायकांना वाटतं यांना वेळच नाही, मग त्याही हळूहळू बोलणं, व्यक्त होणं कमी करतात. यामुळे ताण वाढतो. भावना व्यक्त न करणं नात्याला नुकसान करत असतं. मित्रांनो, संवादाने अर्धी समस्या संपते.
मित्रांनो, लग्नानंतर चिडचिड वाढते ती प्रेम कमी झाल्यामुळे नाही, तर ताण वाढल्यामुळे. माणूस वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते. जोडीदार थकलेला असतो, दमलेला असतो, मनात हजारो प्रश्न घेऊन बसलेला असतो. ही चिडचिड समजून घेतली तर नातं टिकतं. थोडा संवाद, थोडं प्रेम, थोडं ऐकून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपण एकमेकांशी बोललो की समस्या कमी होते. गैरसमज जास्त त्रास देतात, चिडचिड नाही. प्रत्येकाला थकवा येतो, पण समजून घेतलं तर नातं मजबूत होतं. जोडीदार चिडचिडा दिसतोय म्हणजे तो मनाने जखमी आहे. त्याला ओरडून नव्हे तर प्रेमाने समजून घ्या. नातं तुटू नये हे दोघांनी ठरवायचं असतं. चिडचिड कमी करण्यासाठी दोघांनीही प्रयत्न करायला हवेत. समजूतदारपणा असेल तर कोणतंही नातं मजबूतच होतं. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.